नमस्कार सर्वांना. भाग 6 आपण पाहत आहोत की मुलांच्या व आपल्या प्रतिकारशक्तीला नैसर्गिक ठेवण्यासाठीचे आयाम. त्यामध्ये आपल्या शरीराला लागणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा प्रमुख 4 स्रोतामधून मिळते. त्याच्यामध्ये पहिला श्वास, त्याच्यानंतर दुसरं भोजन किंवा आहार, तिसरं झोप किंवा विश्रांती. या तिन्ही स्रोताबद्दल आपण माहिती पाटीलमागे भागांमध्ये घेतलेली आहे. परंतु आता जो चौथा आहे, मनाला ध्यानमग्न स्थितीमध्ये किंवा आनंदी स्थितीमध्ये राहणे, हे पण यातून पण आपल्याला सकारात्मक ऊर्जा भेटते. कारण कसं आहे की आपण श्वास घेतोय, आपण जेवतोय, पण आपण झोप किंवा विश्रांती पण घेतोय, पण सतत आपण खच्चीकरणामध्ये जर असेल, आपलं मन ध्यानमग्न किंवा आनंदी स्थितीमध्ये नसेल, तर अशा स्थितीमध्ये आपण नसेल, म्हणजे आपल्या भावना सुखद नसतील, जर सतत आपण खच्चीकरणामध्ये असेल तरच काही जे आत्महत्या करणारे व्यक्ती असतात त्यांना कारण हेच असतं, कारण ते कधीच आनंदी नसतात. मग कसं आहे की ह्या तर गोष्टी होत राहणार, आपलं मन खच्चीकरणामध्ये आधीमध्ये आधीमध्ये जात राहणार, परंतु ते जास्तीत जास्त काळ ह्याच्यामध्ये राहू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे याच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे थोडे अनुभव वेगवेगळे राहणार आहेत, परंतु 100% मी म्हणेन की तुम्ही जर पाहिलं तर मिळते जुळतेच राहणार आहे. कसं आहे की आपण म्हणतो की आपलं मन आनंदी राहिलं पाहिजे, ध्यानमग्न राहिलं पाहिजे, आपल्याला उत्साही वाटलं पाहिजे, आपला मूड चांगला राहिला पाहिजे, हे आपल्याला वाटत राहतं. परंतु पण कसं आहे की मन हे सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं भटकत राहतं किंवा आपल्या अपेक्षा सतत बदलत राहतात. आपल्याला वाटतं की आपल्याकडे समजा चारचाकी गाडी पाहिजे, ठीक आहे, ते घेईपर्यंत खूप आपल्याला मन तिकडं आकर्षण असतं. एकदा घेतली काही दिवस गेले की त्याच्यामध्ये रस तितका वाटत नाही, मग मन दुसरीकडे भटकायला लागतं. मग अशा अनेक गोष्टी होत राहतात. पण कसं आहे की या छोट्या मोठ्या गोष्टीच्या पण आपल्याला पुढे जाऊन जर आपण राहिलो तर आपल्याला जाणीव होईल की मन हे एक आपलं स्तर आहे. मन म्हणजे फक्त आपण आहे का नाही, मन एक आपल्या अस्तित्वाचा स्तर आहे. जसं शरीर पण आपल्या अस्तित्वाचा एक स्तर आहे.
मग आपले शरीर आपल्याला स्वस्थ टिकवण्यासाठी आपले शरीर पण चांगलं राहिलं पाहिजे, शारीरिक व्याधी कोणत्या नसल्या पाहिजेत. मनाच्या स्वरूपाला, मनाला पण व्यवस्थित राहण्यासाठी किंवा मनाच्या मागे न भटकण्यासाठी की आपलं मानसिक स्थिती पण एकदम स्वस्थ पाहिजे. त्याचबरोबर आपलं चित्त आहे, चित्त त्याला आपण स्मृती म्हणतो. मग या स्मृतीमध्ये जर चांगल्या गोष्टी साठत राहत असतील तर आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं, आपल्यातून विचार पण चांगले येत राहतात, आपलं मनन चिंतन पण चांगलं होत राहतं. मात्र आपल्या स्मृतीमध्ये नकारात्मक गोष्टीचा साठा होत असेल तर विचार पण नकारात्मक येत राहतात. मग तसं होऊ नये म्हणून आपल्या स्मृतीमध्ये चांगले विचार कसे साठले पाहिजेत किंवा चांगल्या विचाराचा साठा होण्यासाठी जो काही छोटासा उपाय आहे ते आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. मग आपण पाहिलं की शरीर स्वास्थ्य पाहिजे आपल्याला, आपलं मन मानसिक स्वास्थ्य पाहिजे, आपल्या स्मृतीमध्ये सकारात्मक विचार साठले पाहिजेत, त्याच्याबरोबर आपली बुद्धी आहे ती तीक्ष्ण पाहिजे आणि ती विवेकानुसार आपली बुद्धी चालली पाहिजे. त्याचबरोबर जो आपला अहंकार असतो किंवा स्वाभिमान असतो तो असा कुठे अहंकार आला पाहिजे, कुठे नाही आला पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. आपण कसं ATM सारखं असते, आपल्याला अहंकारचा उपयोग करता आला पाहिजे. मग या ज्या गोष्टी आहेत हे सगळं आपण बघतोय, आता आपल्याला कळतंय हे सगळे स्तर. मग हे ह्याची जाणीव कोणाला होती? आपल्या आतमध्ये अजून असं काहीतरी आहे की त्याला या सगळ्या आपल्या जे अस्तित्वाचे हे स्तर आहेत त्या सगळ्या स्तरांची आपल्या आतमध्ये काहीतरी आहे, त्याला ती काय होती, जाणीव होती. आणि ज्याला जाणीव होते त्याच्याकडे आपलं बिलकुल लक्ष नाही आहे. मग ज्याला ह्याची जाणीव होती म्हणजे आपल्याला शरीर आहे, आपल्याला श्वास आहे, आपल्याला मन आहे, आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला स्मृती आहे, आपल्याला स्वाभिमान अहंकार आहे, तर हे कोणाला तरी कळते आपल्या आतमध्ये, इथे एक लक्षामध्ये आपल्याला कोणाला तरी आतमध्ये कळते. पण हे ज्याला कळते ते काय आहे किंवा त्याला पण आपण कसं की स्वत्व म्हणू किंवा आत्मा म्हणू, चेतना म्हणू, असे वेगवेगळे नावं प्रत्येकाने याला दिलेले आहेत. पण ते तुम्हाला जे काय तुम्हाला जे नाव द्यायचे तुम्ही द्या, परंतु ते जे आपल्या आतमध्ये असं काहीतरी आहे की त्याला हे सगळं समजते आपल्यामध्ये, बरोबर आहे का? ते आपल्या आतमध्येच आहे आणि त्याच्यासोबत आपण किती राहतो, ते ती ती चेतना असेल किंवा ते जे आपलं स्वत्व आहे, आपल्या स्वत्वाबद्दल आपण सोबत आपण काहीच राहत नाही. बघा, उलट माझा असा अनुभव आहे की आपण बघा, आपण समाज असेल म्हणजे आपल्याला ज्या ज्या गोष्टीविषयी आपल्याला काय म्हणतो की जे आकर्षण म्हणा किंवा ज्याचा आपण जिव्हाळा आपल्याला असतो, आलं का लक्षामध्ये, असं समाज असेल किंवा सृष्टीतील काही वेगवेगळे प्राणी पक्षी असतील, झाडे वनस्पती असतील किंवा नातलग असतील, आई असेल, भाऊ असेल, वडील असेल, पती असेल, पत्नी असेल, मुलं असतील, मित्र असेल, मैत्रीण असतील, नवरा बायको असं कोणीही असेल, मग हे आपलं जे स्वत्व आहे तर हे सगळं आपलं सोडून जर आपण त्यांना जर आपली संपूर्ण जागा दिली असेल आणि त्यातील जर एखादा या या सगळ्या गोष्टीमधील जर काही ठीकठाक चालत नसेल तर हे बघून आपलं मन 100% खच्चीकरणामध्ये जात असतं. कारण आपली सगळी जागा आपण स्वतःला न ठेवता आपण त्यांच्यामध्ये सगळं सामावून गेलेलं असतो. आपलं स्वत्व त्यांच्यामध्ये आपण अडकून टाकलेलं असतं. त्यांनी काय केलं की आपलं सगळं मानसिक संतुलन बिघडत असतं. असं होतं की नाही? कारण प्रत्येकाला असंच वाटत असतं की दुसऱ्यांनी पण चांगलं राहिलं पाहिजे, चांगल्या विचाराप्रमाणे सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. पण प्रत्येकाला हे सगळं वेगवेगळं वाटत असतं. त्याच्यामुळे यातून पुन्हा स्वतःला सुस्थितीमध्ये, स्वतःची स्थिती जास्त ढासळू नये या स्थितीमध्ये आणायचं असेल तर आपण पुन्हा आपल्या स्वत्वाकडे लक्ष दिले पाहिजे. स्वत्वामध्ये आपण आलो पाहिजे. स्वत्वामध्ये आपण येणं म्हणजे काय? हे जे आता मी दुनियादारी सगळी सांगितली की हे आपलं शरीर आहे, आपलं श्वास आहे, मन आहे, बुद्धी आहे, स्मृती आहे, चित्त, अहंकार आहे, ही सृष्टी, हे सगळं काही क्षण सोडून आपण आपल्या आतमध्ये राहिलं पाहिजे. रोज रोज काही क्षण जर ह्याच्यामध्ये आपण राहिलं तर आपलं आपण स्वतःचं निरीक्षण, स्वतःचं परीक्षण, आत्मचिंतन हे जे म्हणतो आपण, अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय? हा अध्यात्माशीच निगडीत थोडासा विषय आहे. अध्यात्म म्हणजे असं देवदेव वगैरे प्रत्येकाच्या संकल्पना ह्याच्यामध्ये वेगळ्या. अध्यात्म म्हणजे आत्म्याचं अध्ययन, आद्य आत्म, अध्ययन आत्म्याचं, आत्म्याचं अध्ययन करणे म्हणजे अध्यात्म आहे. म्हणजेच कसं आहे की आपण स्वतः कोण आहोत, आपण काय आहोत, आपण कोठे आहोत, म्हणजे आपला जन्म आपल्याला आठवतोय की आपल्याला आठवत नाही, बरोबर? बरं, आपला जन्म आपल्याला आठवत नाही, आपला मृत्यू कधी होणार आपल्याला माहीत आहे का? नाही माहीत. म्हणजे आपण आपला जन्म झाला हे आपल्याला कोणी सांगतात? उदाहरणार्थ आपले आईवडील सांगतात. आपले आईवडील सांगतात म्हणजे त्यांना त्यांचा जन्म माहीत आहे का? नाही माहीत. म्हणजे ज्यांना स्वतःचा जन्म माहीत नाही ते आपला दुसऱ्याचा जन्म सांगतात. येते का लक्षामध्ये? पण जे दुसऱ्याचा जन्म सांगतात त्यांना स्वतःचा जन्म माहीत नाही. हे काय आहे? रहस्य आहे. त्याचबद्दल आपण बघा, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, तो मृत्यू झाल्यानंतर आपण सांगतो की हा अमुक अमुक व्यक्ती मयत झाला, पण आपला मृत्यू कधी आहे हे आपण सांगू शकतोय का? नाही सांगू शकत. म्हणजे जन्म आणि मृत्यू हे रहस्य आहे, दोन्ही गोष्टी रहस्यमय आहेत. म्हणजे रहस्यमय आहेत. आपण कुठून आलोय, कुठे जाणार आहोत किंवा काय आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ह्याच्या पाठीमागं काय रहस्य आहे ह्याच्याकडे थोडंसं जाणणं, ह्याच्याकडे पाहणं, ह्याच्यावरती मनन करणे, चिंतन करणे. आणि ह्याच्यामध्ये एक जी ऊर्जा आहे या सृष्टीमध्ये, आणि आपण म्हणतो की आपली या पंचतत्वापासूनच आपली निर्मिती आहे. मग या सृष्टीमध्ये या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या पंचतत्वापासूनच निर्मित आहेत हे माहीत आहे. ती ऊर्जा आणि आपल्यातील ऊर्जा हे एकरूप होण्यासाठी किंवा आपल्यातील ऊर्जेचं त्या ऊर्जेला जोडल्यानंतर संतुलन होण्यासाठी आपण आपल्यामध्ये थोडंसं ध्यान असतं, त्यालाच समाधी अवस्था, वेगवेगळी नावं आहे, ध्यान आपण म्हणतो. हे आपण रोज काही केलं पाहिजे. थोडा वेळ तरी आपण 10 मिनिट 15 मिनिट स्वतःसाठी दिलाच पाहिजे. जर आपण असं केलं तर आपल्याला समजेल की आपण पाहत आहोत की आपल्या शरीराला मिळणाऱ्या प्रमुख 4 स्रोतामध्ये जी सकारात्मक ऊर्जा पाहिजे शरीर स्वस्थ राहण्यासाठी, जीवन आनंदी राहण्यासाठी, उत्साही राहण्यासाठी, प्रेममय राहण्यासाठी, एकदम सक्रिय राहण्यासाठी, या 4 स्रोतामध्ये लक्ष कोणाच पाहिजे? स्वतःच पाहिजे. स्वतःनच उचल खाल्ली पाहिजे. मनाच्या मागे जर आपण धावत राहिलो तर ह्या गोष्टी होणार नाही. किंवा स्वतःच्या आवडी निवडी या ज्या सगळ्या गोष्टी असतात याकडे पण आपण दुर्लक्ष केलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला असं वाटतं की मला खूप, हां ठीक आहे, मला बिस्किट खायला आवडतं, परंतु बिस्किट हे आपल्या शरीराला चांगलं नाही, घातक आहे. ज्यावेळेस आपल्याला समजेल त्यावेळेस ते सुटलं पाहिजे आपल्यातून, कळलं का? मग हे केव्हा होईल? जर आपण या सगळ्या भौतिक गोष्टीमध्ये जर अडकण्याची जी आपली वृत्ती असते त्याला जर आपण सोडून जगलो किंवा मी माझं वैयक्तिक मी असं तत्व मनाशी ठाम बांधून घेतलेलं आहे की आपल्याला ज्या दिवशी एखादी गोष्ट कळली की ही चांगली आहे, ज्या दिवशी ज्या क्षणाला समजते त्या क्षणापासून ती गोष्ट आपण काय करायची, आत्मसात करायची, त्या पद्धतीनं आपण जगायला लागायचं. आपोआप आपण जसं जसं आपण चांगल्या गोष्टीकडे मार्गस्थ होऊ, त्या नकारात्मक गोष्टी करायला आणि तिकडे जायला आपल्याला वेळच मिळणार नाही. इथे एक लक्षामध्ये. पण जर आपण बघू काही दिवसांनी करू, नवीन वर्ष झाल्यावर करू, ह्या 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 दिवसापासून करू, असं जर आपण ठरवून पुढं ढकलत असेल तर त्या गोष्टी कधी होत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, प्रत्येकाचा थोडा वेगळा असू शकतो. पण मी काय करतो की माझं वैयक्तिक सांगतो, ज्यावेळेस मी ठाम केलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमधून अडकलो असता थोडंसं आपल्याला बाहेर निघण्यासाठी, तर कसे असतं की काही गोष्टी बघा आपण काय करतो किंवा काय आपल्या असून चुका घडतात किंवा खूप काय काय झालेलं असतं, हे सगळेचं सगळं इतरांना आपलं काही माहीत नसतं, हे सगळं आपल्या स्वतःलाच माहीत असते. मग स्वतःच या सगळ्या गोष्टीमधून सावरण्यासाठी आपण स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे. स्वतःला वेळ म्हणजे आपल्या स्वत्वामध्ये आपण राहिलं पाहिजे. तरच काय होतं की मग आपण काय खातोय, आपण काय खाल्लं पाहिजे, ह्याच्यामध्ये आपण परिवर्तन करायला आपल्या आपण स्वतः तयार होतो, आपली निर्णय क्षमता बदलते. त्याचबरोबर भोजनाचं झालं, त्याच्याबरोबर आपल्याला समजतं की आपण झोपलं कधी पाहिजे, उठलं कधी पाहिजे, आपण काम कधी केलं पाहिजे, हे आपल्याला समजतं हे लक्षामध्ये. त्याचबरोबर श्वासाबद्दल आपण खूप माहिती घेतली. आपण सगळ्या गोष्टीशिवाय भरपूर वेळ राहू शकतो, पण श्वासाशिवाय एक ते 2 मिनिटसुद्धा राहू शकत नाही, परंतु त्याकडे आपलं फार दुर्लक्ष आहे. मग आपण थोडंसं मग आलोय कशाला, आपण या ह्याच्यामध्ये आपण नेमकं करतोय काय? जर आपल्याला हे आपले पायाभूत गोष्टी आहेत, पण पायाभूत गोष्टीकडे न लक्ष देता जर आपण किती जरी मोठा डोलारा केला दिखाव्यासाठी, परंतु स्वतःला त्याच्यामध्ये कधी आनंद शाश्वत भेटत नाही. कारण आपण किती जरी मोठा डोलारा केला आणि आपल्याला एखादी जर व्याधी असेल तर तुम्हाला सांगतो त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्ही बघा, आपण सगळ्या स्थितीमध्ये ठीक आहे, म्हणजे शारीरिक स्थितीमध्ये, मानसिक स्थितीमध्ये एकदम ठीकठाक आहे. आपण स्वास्थ्य म्हणजे काय, स्वतःमध्ये स्थित असणे. जर आपण स्वतःमध्ये स्थित असेल किंवा स्थित होत चाललो असेल तरच सगळं आपलं ठीकठाक आहे. आणि ह्या ठीकठाकसाठीच आपला सगळा खटाठोप आहे, बरोबर. आणि हा तुमचंसुद्धा सगळे स्वास्थ्य ठीकठाक व्हावं यासाठीच मी पायाभूत गोष्टीपासून मी पुढं पुढं जात आहे. आणि पुढं पुढं जात असताना मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक गोष्टीचं मी तुम्हाला पुढे प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. आणि प्रात्यक्षिक केल्यानंतर तुम्हाला समजेल की ते प्रात्यक्षिक तुम्ही तुमच्या घरी, तुम्ही जिथं आहात तिथं ते करू शकता. तुम्हाला त्याच्यातून ऊर्जा सकारात्मक आहे की ऊर्जा नकारात्मक आहे हे तुम्हाला समजत जाईल. मग ती गोष्ट करायची की न करायची हे तुम्हाला समजत जाईल. म्हणून आज आपण काय केलं पाहिजे की स्वतःला या जे आपले सगळे अस्तित्वाचे स्तर आहेत या स्तराच्या आतमध्ये पण असं काहीतरी आहे, त्याला आपण थोडंसं वेळ दिलं पाहिजे. त्याला वेळ रोज देणं म्हणजेच आपलं काय होईल की, म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो, ह्या अशा गोष्टी केल्या की कळतंय आपल्याला की आपण काय करतोय, आपल्याला काय केलं पाहिजे, आपण काय नाही केलं पाहिजे, हे स्वतःच्या स्वतःला जाणवतं. आलं का लक्षामध्ये? मग कधी कधी कसं होतं की आपण खूप सगळ्या चांगल्या गोष्टी करत असताना सुद्धा, चांगल्या गोष्टी करत असून ज्यांना काही लोकांना ह्या गोष्टी पटत नसतात ते नावं ठेवत असतात आपल्याला. आपल्याला वाटतं की लोक आपल्याला नावं ठेवतात म्हणजे आपण काही चुकीचं करतो का? हां, मग आपण चांगल्या गोष्टी करत असताना सुद्धा लोक नाव ठेवतात म्हणून त्या जर आपण सोडून दिल्या तर त्याच्यामध्ये आपलं काय असतं, नुकसान असतं. मग आपण बरं का, आपण समजा वाईट गोष्टी करत असोल, असं काय नसतं की आपण चांगल्याच गोष्टी करतोय, चुकून आपण वाईट पण गोष्टी करत असोल तरी आपल्याला लोक नावं ठेवतात. काही काही लोक गुणगान पण गातात, बरोबर. म्हणजे दोन्ही पद्धतीचे लोक समाजामध्ये असतात. मग नेमकं आपण काय करतोय, योग्य करतोय का अयोग्य करतोय, ह्याच्यासाठी आपण स्वतःला वेळ दिला तरच आपल्याला कळतं. म्हणजे आपलं आत्मपरीक्षण, स्वतःच आपलं निरीक्षण, चिंतन, मनन केलं की आपल्या गोष्टीचा उलगडा होतो. आणि मग आपण, मी जसं प्रत्येक भागामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगत आलो आहे त्या त्या गोष्टी करायला आपलं मन तयार होतं. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की बघा, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मकता घ्यायची आहे तर आपण पाहिलेलं आहे की जे जे सृष्टीनं दिलेले नियम आहेत या नियमाला बांधून आपण काम केलं पाहिजे. कामानुसार जर आपण ह्या सगळ्या गोष्टी मोडकळीस आणल्या तर त्याचा काही उपयोग नाही.
दिनचर्या आहे, ऋतुचर्या आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाळत गेलो तरच याचा उपयोग होणार आहे. म्हणून आता पुढे मी काय करेन की तुम्हाला आता हे प्रमुख चार स्रोत झाले, या चार स्रोतानंतर आता ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये कशी कशी सकारात्मक ऊर्जा मिळते, कशी नकारात्मक ऊर्जा मिळते, हे प्रत्येक प्रात्यक्षिकासह मी तुम्हाला सांगणार आहे. मग त्यासाठी हे सगळे जे भाग आहेत हे तुम्ही एकदा हे केलं पाहिजे, पूर्ण सगळे ऐकले पाहिजेत. आणि हे पूर्ण ऐकले की पुढच्या प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली लगेचच्या लगेच पटून जाईल. प्रत्येक तुमचे काही आजार असतील किंवा वेगवेगळ्या खूप काही गोष्टी आहेत, त्या प्रत्येकाचं मी तुम्हाला एक अतिशय सविस्तर आणि थोडक्यामध्ये सांगणार आहे, त्या सिद्ध करून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्हाला अतिशय हे सगळं फायदेशीर होईल. तर पुन्हा एकदा मी आशा करतो की ऊर्जेच्या प्रमुख चार स्रोतांमध्ये श्वास, भोजन किंवा आहार, झोप किंवा विश्रांती, मनाची ध्यानमग्न किंवा आनंद स्थिती, या चार प्रमुख स्रोतामध्येच पुढे हे मूळ आहेत. आणि ह्याच्यावरच म्हणजे कसं श्वास म्हणलं की सगळे आलं त्याच्यामध्ये, श्वासामध्ये प्राणायाम आला, उज्जय श्वास किंवा विजय श्वास असेल, भस्त्रिका किंवा खूप काही काही आपण करतो प्राणायाम, हे सगळं श्वासामध्ये आलं. सकाळी लवकर उठून शोषण करणे वगैरे सगळ्या क्रिया ह्याच्यामध्येच आल्या सगळ्या. त्याच्यानंतर भोजन किंवा विश्रांती आणि भोजन किंवा आहार 2 नंबर. आता भोजन किंवा आहारामध्ये खूप सगळं दुनियादारी आहे. मग ह्याच्यामध्ये तर आपल्याला पाहिलं की आपण 90% ऊर्जा श्वासातून मिळते, 10% या तिन्ही स्रोतामधून मिळते, त्यात एक भोजन आहे. मग यातून फक्त सकारात्मक ऊर्जा होईल, कशातून मिळते तेच आपण खाल्लं पाहिजे. आणि मग ते कसं खाल्लं पाहिजे, कशातून काय आहे, हे सगळं सविस्तर खूप ह्याच्यामध्ये दुनियादारी आहे. मग या सगळ्या गोष्टीमध्ये मी एक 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 व्हिडिओ तुम्हाला सगळा प्रत्येक सकट देणार आहे, दाखवणार आहे. त्याचबरोबर झोप किंवा विश्रांतीबद्दल आपण सगळं पाहिलेलं आहे. त्याच्यानुसार आपण योग्य झोप घेतली पाहिजे, योग्य लवकर झोपलं पाहिजे आणि लवकरच उठलं पाहिजे. आणि असं न करता जर आपण आपली कामाची बांधणी नाही केली तर आपण स्वास्थ्य टिकत नाही, हे तुम्ही बघा. ह्याच्यामध्ये मनाचे ध्यानमग्न किंवा आनंदी स्थितीसाठी आपण पाहिलेलं आहे की थोडंसं आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे, ध्यान केलं पाहिजे किंवा समाधी अवस्थेकडे आपण गेलं पाहिजे, आत्मचिंतन मनन स्वतःचं स्वतः केलं पाहिजे, हे आपण पाहिलेलं आहे. तर आता खूप खतरनाक परीक्षणं जे आहेत त्याची प्रात्यक्षिकासह जे व्हिडिओ आहेत मी इथून पुढं तुम्हाला देत राहीन. आणि त्याच्यानंतर जी काही आजारांची शृंखला आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगेन प्रत्येक आजार का तुमच्यातून जात नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही अवलंब केला तर हे आजार 100% आपल्या शरीरातून बाहेर जाऊ शकतात. मग हे जाण्यासाठीच, आपलं स्वस्थ एकदम जबरदस्त राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.